हां, काय बोलणार आपण, कुठून आले?
आम्ही जामनेर तालुका जामनेर तालुक्यातून तळेगाव तेरा किलोमीटर अंतर गाव आहे माझं, मी तिथून आलो आहे.
हं.
गिरीश भाऊ महाजन यांचे आम्ही समर्थक आहोत. गिरीश भाऊ महाजन यांनी आणि रक्षाताई खडसे यांनी चांगली कामं केल्याबद्दल जनतेने त्यांना भरघोस आशीर्वाद दिला व भाऊंच्या मेहनतींना त्यांना श्रम मिळाले व तसेच जनतेने भरपूर हे दिला, कौल दिला रक्षाताई यांना. म्हणून मी त्यांच्या प्रचार शुभेच्छा करत आहे, प्रचार शुभेच्छा देत आहे.
तुम्ही जे मोटरसायकल आहे तुमची पूर्ण भगवामय केलेली आहे, वरती कमळाचं चिन्ह आहे, खालती गिरीश भाऊ आहे आणि वर रक्षा खडसे, काय याचं?
मी त्यांचा बा बी जे पीचा मी पूर्णपणे समर्थक आहे.
हं. गाडी
गा गाडी गाडी पण भगवा कलरची ते त्याच्याच करता केली. माझी पसंती आहे बी जे पी म्हणजे माझी पसंती आहे.
गाडीत काय नेमकी सजावट केली, कशा पद्धतीने गाडी तयार केली?
गाडी हे माझ्या स्वतःच्या इच्छाने केली मी, अरेंजमेंटने मी घरीच तयार केली मी ती.
हं, बरं.